नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
धडगाव ते तळोदा रस्त्यावर जरली गावाच्या फाट्याजवळ भरधाव वेगातील चारचाकीने समोरून येणाऱ्याला दुचाकीस्वाराला धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. 15 जून रोजी सायंकाळी 6 ते 6:30 वाजेदरम्यान हा अपघात घडला. अशा रस्त्यावर 15 लाख रुपयांचा अवैध गुटखा शहादा पोलिसांनी जप्त केला. मंगळवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास प्रकाशा शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. गुटखा आणि वाहन असा एकूण 25,51,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची कारवाई उशिरापर्यंत सुरू होती. घरकुल योजनेच्या वादातून पातोंडा येथे चौघांमध्ये हाणामारी झाली. 15 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. याप्रकरणी एकाने पोलिसात फिर्याद दिली आहे. दुसऱ्याकडूनही सोमवारी फिर्याद दाखल करण्यात आली. तळोदा तालुक्यातील बोरद येथील आरोग्यवर्धिनी केंद्रातील प्रसूतिगृहाला रविवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत संपूर्ण प्रसूतिगृह जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे साहित्य खाक झाले आहे. सुदैवाने आगीच्या वेळी प्रसूतिगृहात कोणतीही गरोदर महिला नसल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. बँक ऑफ महाराष्ट्रच्या महाबँक सॅलरी योजने अंतर्गत खातेदाराच्या अपघाती मृत्यूप्रसंगी त्याच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.